एकवीस ऑक्टोबर रात्री नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी बोरगाव मंजू पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या राष्ट्रीय राज्य महामार्गावर पैलपाडा गावाजवळ अपघात होऊन दोन पुरुष एक महिला जागेवर ठार तर एक पुरुष गंभीर जखमी झाला आहे. सदर घटना अशी आहे की नाश्ता गाडी चायनीज व्यवसाय करणारे बोरगाव मंजू भीमनगर येथील मृतक धीरज सिरसाट, अश्विनी सिरसाट राहणार बोरगाव मंजू हे कारंजा तालुक्यातील खेरडा या गावातून आपल्या व्यवसायाचे काम आपटून आपल्या चारचाकी गाडीने क्रमांक एम एच तीस ए बी दोन हजार सहा गाडीने जात असताना गाडी अचानक कुरणखेड जवळपास बंद पडली. कुरणखेडच्या थोडं समोर जात असताना त्यांनी बोरगाव मंजू येथीलच एका मालवाहतूक गाडीने गाडी टोचत करून जात असताना दोन्ही गाड्या कुरणखेड आणि पैलपाडा गावाच्या मधात महामार्गावर थांबल्या आणि गाडीतून उतरून गाडीचे टायर पाहत असताना भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात वाहनाने रस्त्याच्या बाजूला असलेल्या चारही व्यक्तींना उडवून दिले. यामध्ये अश्विनी सिरसाट, धीरज सिरसाट हे दोघे पती पत्नी तर आरिफ खान राहणार बोरगाव मंजू हे जागेवर ठार झाले, तर कंडक्टर अनवर खान हे किरकोळ जखमी झाले आहे. घटनेची माहिती मिळताच कुरणखेड येथील वीर भगतसिंग आपत्कालीन बचाव पथकातर्फे अपघातामधील गंभीर जखमी अनवर खान यांना ॲम्ब्युलन्सच्या मदतीने मूर्तिजापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याचबरोबर या घटनेसंदर्भात उपविभागीय पोलीस अधिकारी वैशाली मुळे मॅडम, पोलीस निरीक्षक अनिल गोपाल यांना माहिती देण्यात आली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता उपविभागीय पोलीस अधिकारी मॅडम यांच्या सूचनेवरून फॉरेन्सिक लॅब गाडी घटनास्थळी दाखल झाली असून त्यांनी घटनेच्या द्वारे बारकावा नोंदवून घेतला आहे. एका स्पॉटवर तीन व्यक्ती मृत्युमुखी पडल्याने तो स्पॉट पुढील तपासणीसाठी बंद करण्यात आला होता. त्यामुळे काही काळ महामार्गावरील वाहतूक काही किलोमीटरपर्यंतसाठी एकतर्फा करण्यात आली होती. दिवाळीचा सण उत्सव असताना सुद्धा घरची दिवाळी बाजूला ठेवत वीर भगतसिंग आपत्कालीन शोध व बचाव पथक प्रमुख योगेश विजयकर, विजय मालटे, मोहन वाघमारे, शुभम कातखेडे, शहाबा शहा, सय्यद माजिद, अक्षय मोरे यांनी जखमी व्यक्तीला मदत, त्याचबरोबर अपघातात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींचा मृतदेह तपासणीला पाठवण्यासाठी मदत आणि पोलिसांना सहकार्य केले.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.